बस पोरग दिलं माझ्याकडे आवली करून आणि मेकअप चालू आहे बायकोचा. हे बघा, असं पोरं सांभाळायला लागतंय मित्रांनो.
आताच घेतलं काय ते सांभाळतंय.
बघा. हे इकडं चालू आहे मेकअप आणि दिलं पोराला माझ्या आवली करून.
आताच घेतलं तुम्ही.
बघा मित्रांनो, बायकोचं पोरं सांभाळायचं आव जीवार येतं.
सांभाळावं लागतंय. हं? हा, जीवार येतं. आता घेतलं, तिकून जाऊन आले ना, आता घेतलं म्हणून का?
हा, शिवांश कोणाकडे आहे भाऊ तू कावाचा?
आता घेतलं.
कोणाकडे आहे?
ते घेतलं ना त्याच्यात.
ते पाहिलं का? कावाचं घेईल नाही ते तो इकडे येऊ राहिला. पोरं सांभाळत आहे काम चुकार.
तुम्ही करता काय नाही वाटत काम म्हणे?
मग काम करीत नाही तर नाही आणखीन पोरं सांभाळीत नाही.
तुझा फटका देऊ पण चिमटा घेऊ म्हणा, चिमटा घे बरं, घे.
पोरं बी तसेच आहे महिवानी.
काय ते तुमच्यावरच आहे, चिमटे घेते.
हा. त्यांना पोराला घ्या ना. पोराला सांभाळीत नाही, काही नाही, नुसती बसती TV पाहती. दुसरं काही काम आहे का तुला?